नमस्कार मित्रांनो, चांदी दरवाढ ही आज जागतिक समस्या होऊन बसलेली आहे. चांदीचे दर आजकाल गगनाला भिडलेले आहेत. असं म्हणण्यामागचं कारण म्हणजे 1 जानेवारी 2025 रोजी जर चांदीचा दर आपण पाहिला तर तो साधारणपणे 93,500 रुपये प्रति किलो इतका होता. तो आजच्या घडीला म्हणजे 24 जानेवारी 2026 रोजी 3,25,000 रुपये प्रति किलो इतका आश्चर्यकारकरित्या वाढलेला आहे. त्याची कारणे पाहायची झाली तर पहिले कारण मुख्यत्वे करून म्हणजे चांदी ही विद्युत सुवाहक आहे. त्यामुळे विविध विद्युत उपकरणांमध्ये आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये तसेच सोलर सिस्टीममध्ये चांदीचा वापर होतो व जगाची लोकसंख्या पाहता या वस्तूंची मागणी ही मोठ्या प्रमाणात होत आहे. दुसरं कारण मुख्यत्वे करून पाहायचं झालं तर ते म्हणजे चीनची एक प्रकारची स्ट्रॅटेजी. चीन हा जगातील चांदी उत्पादक देशांमधील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे. आता चीनने कोणत्या प्रकारची स्ट्रॅटेजी खेळलेली आहे ते आपण पाहू. तर चीनने चांदीची निर्यात पूर्णपणे बंद केली तर आहेच, शिवाय चांदीच्या निर्यातीवर अनेक निर्बंध लादण्यास सुरुवात केली आहे. जास्तीत जास्त प्रमाणात चीनमध्ये चांदी रिफाईन होते आणि चांदीच्या निर्यातीवरती चीनने बंदी घातलेली आहे. आता चीनने चांदी निर्यात बंदी आणून काय साधलं आहे असं आपण म्हणू तर चांदी निर्यात रोखून चीन जगातील सर्व देशांच्या उद्योगधंद्यांवर काहीशा प्रमाणात आपले नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत आहे असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, कारण चीनचा इतिहासच तशा प्रकारचा आहे. तर आता चांदीचे दर वाढणार की कमी येणार ते आपण पाहू. आज चांदीचा दर साधारणपणे 3,25,000 प्रति किलो इतका झालेला आहे. तो वाढत जाणार की काय? मग आज आपण चांदी खरेदी करावी का, किंवा भविष्यात चांदी 5 लाख किंवा त्याहूनही अधिक त्याचा दर होईल की काय, असा जर आपण विचार करत असाल तर या सर्वांचं उत्तर खात्रीने कोणालाच देता येणार नाही, कारण चीनने जे धोरण वापरलं आहे त्याचा नेमका अंदाज कोणालाही अजून तरी आलेला नाही. शिवाय चीनने अचानक जर निर्यातीवरील निर्बंध उठवले आणि चांदी निर्यात जर चालू केली तर चांदीचे दर हे कमी येऊ शकतात. आता आणखीन एक पाहायचं म्हणजे चांदीला पर्यायी धातू शोधणे किंवा कोणता तरी नवीन पर्याय मार्केटमध्ये आणणे हे सर्वच देशांसाठी एक प्रकारचं चॅलेंज आहे आणि त्याची गरजसुद्धा आहे. चला तर मग आपण पुढील वेळी नवीन माहिती घेऊन निश्चितच भेटू. तोपर्यंत नमस्कार.